सगळ्यांना कळू द्या.
हं.
विषय असा होता का आधी घोटचा सर्जा आणि मथुर हा पैरा फिक्स झाला होता.
बर. बर.
तर त्याच्या सर्जाच्या पायाला काहीतरी इजा झाली पत्री मारताना.
बर.
त्यांनी सांगितलं कॉल करून जगदीशनी का आमचा नंदी पाय उचलून ठेवतोय.
हं. बर.
मग आम्ही सुद्धा काय केला, पाय उचलून ठेवतोय, मग काय करायचं बाबा, बरा होईल का 2 दिवसांनी, 3 दिवसांनी, अजून 5-6 दिवस आहेत मैदानासाठी.
बर. हं.
तर त्या लोकांनी काय केला का सांगितलं दादा आता यो बराच नाही होणार.
बर.
तर मी तरीसुद्धा वापस पुन्हा फोन केला, मग आता कसं काय बोलतं कर्नाटकला आम्ही घेऊन चाललो आहे.
बर.
बोललो काही हरकत नाही, कर्नाटकला घेऊन चालल्या तुम्ही, चांगली गोष्ट आहे, लवकर बरा करा.
बर. बर.
तर मी बोललो मग बरा झाल्यानंतर दुसरे कोणच्यात पळेल का? नाही बोलतं, दुसरे कोणाच्यात पळणार नाही.
बर.
स्वतः जगदीशसुद्धा बोलला होता माझ्यासोबत आणि नाना प्रधानसुद्धा बोलला होता माझ्यासोबत.
बर. बर. बोल.
नाना बोलले भाई पळेल, त्यांनी त्यांच्या नंदीवर हात ठेवायचा डोक्यावर, जसा मी आज ठेवतोय.
बर. हं.
जी सत्य परिस्थिती ती लोकांना माहिती पडली पाहिजे, जेवढी शेतकरी.
बरोबर आहे.